नमस्कार, मी निलेश धुरी. माझा ब्रँड आहे धुरी बंधू मालवणी मेवा आणि आमच्याकडे अलग अलग प्रकारचे मसाले आहेत. आमच्याकडे स्पेशल हा मच्छी मसाला आहे, त्याच्यानंतर ही काश्मीरी मिरची पावडर आहे, त्यानंतर स्पेशल मालवणी मसाला हा सगळ्यात जास्त मसाला चालतो आमचा. त्याच्यानंतर हा संडे मसाला आहे, स्पेशल पिठी आहे, अं, साधी पिठी पण येते आणि स्पेशल पिठी पण येते. ह्याच्यामध्ये सर्व मिश्रण मिक्स केलेलं आहे. घावना पीठ आहे, डांगर पीठ आहे, त्याच्यानंतर आगरी मसाला आहे, वडा पीठ आहे, हे काजू आहेत, पॉलिश काजू आहेत, हे हे दुसरे सालवाले काजू आहेत. त्यानंतर आमच्याकडे चुलीत भाजलेले काजू हा एक आमचा एक ब्रँड आहे स्पेशल. त्यानंतर ओले काजू आहेत, चकली आहे, भाजणी चकली आहे, ही पण घरगुती महिलांनी बनवलेली चकली आहे, भाजणी चकली. त्यानंतर फणसाचा सरबत आहे, त्यानंतर आंबा पोळी ताटातली आहे, ही ताटामध्ये काढलेली आंबा पोळी आहे. त्याच्यानंतर हे खोबरावडी आहे, पण ही खोबरावडी आहे ही जुन्या पद्धतीने एकदम बनवलेली आहे. म्हणजे जी प- पहिलं अं, जवळजवळ ब्याऐंशी सालापासून, जेव्हा ब्याऐंशी सालात जेव्हा बनायची तेव्हापासून ते आंबा पो- हे आहे, खोबरावडी आहे, म्हणजे त्या टाईपमध्ये. त्यानंतर हे मसाले इथं आहेत ते दाखवले तुम्हाला. त्याच्यानंतर हे आम्हाला हे घरगुती जाडा आगळ हा कमी प्रमाणामध्ये खूप भेटतो. पातळ हा आगळ आगळ सगळीकडे भेटतो, पण हा आगळ खूप कमी भेटतो. त्यानंतर कोकम सरबत आहेत, अं, आवळा सरबत, कैरी पन्ना, अं, त्याच्यानंतर हे आहेत आवळा रस आहे. अशा प्रकारचे आमच्याकडे खाजा लाडू आहेत. अशा प्रकारचे आमच्याकडे सर्व Products आहेत. आणि जर हे कोण- कोणाला प्रोडक्ट जर Reselling वगैरे करायचे असतील तर माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे nine one seven two zero five zero six zero two. आणि जर Retail मध्ये पण कोणाला विकत पाहिजे असेल तरी पण आमच्याकडे भेटू शकतात. आम्ही सर्व Free Home Delivery देतो.